Hi friends, welcome to in Founder Education. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी मराठी या विषयाची पॅट ही प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. तुम्ही यापूर्वीचे पॅटचे व्हिडिओ पाहिले नसेल तर ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ते व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्हाला यापुढील पॅटचे व्हिडिओ हवे असेल तर तुम्ही या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा व आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून आपले सर्व पॅटचे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात प्रथम मिळेल. चला या व्हिडिओला सुरू करूया. आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी व मराठी या विषयाची पॅटची क्वेश्चन पेपर पाहणार आहोत. तुम्ही पाहू शकता ही टोटल टेन पेजेसचे क्वेश्चन पेपर आहे. यासाठी तुम्हाला खाली उतारा दिला आहे, उतार्यावरील तुम्हाला प्रश्न लिहायचे आहे. मी व्हिडिओ फास्ट स्क्रोल करतो जेणेकरून व्हिडिओ मोठा होणार नाही. जर तुम्हाला इतर पॅटचे व्हिडिओ हवे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊनही ते व्हिडिओ पाहू शकता. जर तुम्हाला एक क्वेश्चन पेपरचा सोल्युशनचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही या व्हिडिओ बॉक्समध्ये आम्हाला कमेंट करा, आम्ही त्यावरती सोल्युशनचा व्हिडिओ घेऊन येऊ. अशा प्रकारे ही प्रश्नपत्रिका संपलेली आहे. एकदम सोपी प्रश्नपत्रिका आहे. जर तुम्ही याचा अभ्यास केला तर तुम्हाला पैकीच्या पैकी गुण नक्की परीक्षेमध्ये पडतील अशी मला आशा आहे. तुम्हाला इतर पॅटचे व्हिडिओ हवे असेल तर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता व इतर व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून त्या व्हिडिओचे लिंक नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. Thank you for watching.